अडीच वर्षाच्या पूर्वी, मागची अडीच वर्ष एक अभद्र आघाडी करून केवळ मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे काँग्रेसबरोबर गेले आणि शरद पवारांचे पाय चाटत का होईना, इतरांची काँग्रेसच्या काँग्रेसची विनवणी करून का होईना, स्व कुठून तरी मुख्यमंत्रीपद पदाला पाडून घेतलं. झोळीतून काही ठिकाणी खरी गोष्ट आहे ती मी मान्य करतो, काही ठिकाणी अजूनही झोळीतून पेशंट्सना घेऊन जावं लागतं, रुग्णाला रुग्णांना घेऊन जावं लागतं आहे आणि त्याच्यावर हे करावं लागतं आहे. रस्त्यांचं काही प्रश्न बाकी आहेत, परंतु तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी जो वेळ पाहिजे तेवढा वेळ अजून महायुतीला मिळालेला नाही आहे. एवढं एवढी कामं झालेली आहेत, एवढी कामं विचाराधीन आहेत, एवढी कामं प्रगतीपथावर आहेत की ती जर पूर्ण झाली तर हा महाराष्ट्र निश्चित सुजलाम सुफलाम होईल. पुढची पाच वर्षे संपूर्ण भरपूर होतील आणि त्या कार त्या माध्यमातून हे सगळे प्रश्न, आदिवासी असो, आमच्या ग गरिबीत राहणारा माणूस असो, झोपडीत राहणारा माणूस असो, हे निश्चित इन्फ्रास्ट्रक्चर आणि टेक्नॉलॉजीच्या या जगामध्ये महाराष्ट्रामध्ये समृद्ध नागरिक म्हणून पुढे येतील. मुळात गद्दार गद्दार हा शब्दच मला मुळात मान्य नाही. एक विचार घेऊन तुम्ही गेलात, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे सर्व तुम्ही देशाला सांगितलं, त्या महाराष्ट्राला सांगितलं आणि त्याच्यानंतर तुम्ही भारतीय जनता पार्टीची साथ सोडून तुम्ही काँग्रेसबरोबर गेलात. जे पुरोगामी विचारसरणीची मंडळी आहेत, ज्यांना हिंदू धर्म राष्ट्रीयत्व हिंदुत्व राष्ट्रीयत्व मान्य नाही, अशा मंडळींची तुम्ही सलोखा केलात आणि त्यांच्याकडून तुम्ही मुख्यमंत्रीपद हस्तगत केलं. मग गद्दार कोण? गद्दार एकनाथ शिंदे साहेब की गद्दार उद्धव ठाकरे?
रायगड जिल्ह्यामध्ये सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचा सामना चांगलाच रंगलेला पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सात विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या महायुतीची सत्ता आहे. मात्र ही सत्ता मोडीत काढण्यासाठी आता महाविकास आघाडीनं कंबर कसली. वरिष्ठ नेते जे आहेत, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी देखील या मतदारसंघामध्ये लक्ष टाकलेलं आहे. त्यांच्या सभा देखील होत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते ज्या पद्धतीनं तळागाळात जाऊन प्रचार प्रसार करतायत, तसाच प्रचार प्रसार महायुती देखील संघटितपणे या ठिकाणी करताना दिसते. शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेले आहेत. सर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत. काय सांगाल, कशा पद्धतीनं महायुतीचा प्रचार आणि प्रसार चाललेला आहे? महाविकास आघाडीचं आव्हान उभं ठाकलं आहे का आपल्या पुढं?
मला एक सर्वप्रथम आपण सांगा की रायगड जिल्ह्यामधले सातच्या सात मतदारसंघामध्ये आज इस्टॅब्लिश्ड आमदार जे आहेत, म्हणजे लोकप्रतिनिधी जे आहेत ते महायुतीचे आहेत आणि नुसते ते आमदार म्हणून बसलेले नाहीत, तर त्यांनी स्वतःची सक्षमता, स्वतःची कार्यप्रणाली, स्वतःचं कर्तबगारी ही संपूर्ण मतदारसंघामध्ये सिद्ध केलेली आहे. आणि असं असताना काहीतरी भावनिक आव आव्हानं करून लोकांमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून असा प्रकार मा रायगडने कधी आत्तापर्यंत पाहिलेला नाही. तुम्हाला माहीत नसेल तर रायगडचा निकाल जो आत्तापर्यंतचा बऱ्याच ठिकाणी आला आहे, चाणाक्षपणे आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये रायगडने मतदान केलेलं आहे. आणि रायगड जिल्हा जो आहे तो खऱ्या अर्थानं रिझल्ट देणाऱ्या लोकांच्या मा पाठीशी असतो. आज तुम्ही खासदार सुनील तटकरे घ्या, खासदार धैर्यशील पाटील घ्या, तुम्ही रामशेठ ठाकूरांची कुटुंबीय घ्या, तुम्ही रविशेठ पाटलांचे कुटुंब घ्या, तुम्ही आमचे ज्येष्ठ नेते भरतशेठ गोगावले यांची कार्यप्रणाली बघा. त्यांनी स्वतःचं एक असं स्थान निर्माण केलेलं आहे समाजामध्ये, लोकांमध्ये, आणि स्वतः असं अशा पद्धतीने ते स्टेबल आहेत की त्यांची जागा किंबहुना महायुतीची जागा कोण हलवेल असं मला वाटत नाही.
लोकसभेला जर आपण बघितलं तर लोकसभेच्या मान मानानं या ठिकाणी विधानसभेमध्ये देखील तशा पद्धतीचा फरक पडेल का? महाविकास आघाडीनं उभारी घेतली होती, काय कारणं होती नेमकी की रायगड जिल्ह्यात असेल किंवा इतर ठिकाणी, रायगड आणि कोकणमध्ये तर खासदार महायुतीचे दोन्ही आलेले आहेत, पण मात्र राज्यातल्या अनेक मतदारसंघामध्ये लोकसभेच्या त्या ठिकाणी महायुतीला यश कमी प्रमाणात मिळा कमी प्रमाणात मिळालं आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत ते निवडून आले. विधानसभेमध्ये तसं चित्र दिसेल का? काय फरक पडेल?
जातीपातीचं राजकारण आपण म्हटलात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून, तर त्याचे काही परिणाम इतर भागामध्ये झाले नाही झाले असं नाहीत, आम्ही प्रामाणिकपणे ते कबूलही करतो. परंतु मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रायगड जिल्ह्यातला मतदार हा चाणाक्ष आहे आणि रायगड जिल्ह्याच्या मतदारांनी कुठल्या प्रकारच्या जातीपातीच्या राजकारणाला भीक घातली नाही आणि खऱ्या अर्थानं काम करणारा माणूस कोण आहे, खऱ्या अर्थानं काम करणारा लोकप्रतिनिधी कोण आहे हे पाहून त्यांनी सुनील तटकरे यांच्या पारड्यात मतदान केलं आणि फार मोठ्या मताधिक्याने तटकरेंना निवडून दिलं. आता हे जे रूमर्स मागच्या वेळेला उठ उठवले गेले होते, जे काही गोष्टी अफवा उठवल्या गेल्या होत्या, काही असतील त्या आता टिकलेल्या नाहीत, त्या संपलेल्या आहेत. कालांतरानं त्याचं जे काही लोकांवर इम्पॅक्ट होते ते आता लोकांच्या डोक्यातून गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना सुजलाम सुफलाम एकसंघ असा महाराष्ट्र बघायचा आहे, जिथं जातीजातीमध्ये तेढ नाही, जिथं धर्माधर्मामध्ये तेढ नाही. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र माझा आहे आणि हा महाराष्ट्राचा एकसंघपणा टिकवायचा आहे. एक सुजलाम महाराष्ट्र जो देशाचं नेतृत्व करेल असा महाराष्ट्र निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी महायुतीच्याच हातात सत्ता गेली पाहिजे हे प्रत्येक नागरिकाला इथल्या माहीत आहे.
देश जो आहे तो महासत्तेकडे वाटचाल करतोय असं म्हटलं जाते. स्मार्ट सिटी सर्वत्र घडवण्याचा प्रयत्न देखील जातोय. श्रीमंती गरिबी हा भेद आत्तापर्यंत मिटलेला नाही. आदिवासी वाड्यापाड्यावर आम्ही ग्राउंड रिपोर्टसाठी जातो, मात्र तिथं रस्ते, पाणी, वीज, शिक्षण या सुविधा आत्तापर्यंत पोचलेल्या नाहीत. अमृत महोत्सव आपण साजरा करतोय स्वातंत्र्याचा, मात्र ह्या ज्या असुविधा आहेत त्या कधी परिपूर्ण होतील, तिथं सुविधा कधी येतील आणि सर्व परिपूर्ण विकास कधी साधला जाईल? आज ही झोळीतून मृत व्यक्ती असेल किंवा रुग्णाला न्यावं लागतंय, अतिशय हृदयद्रावक अशा घटना घडतात. विकास विकास म्हणजे नेमका काय विकास?
नुकतंच आपण संपूर्ण देश नव्हे संपूर्ण जग आता कोरोनाच्या महाभयंकर अशा संकटातून बाहेर पडलो आहे आपण सगळं मंडळी.
महायुतीला केवळ अडीच वर्ष मिळाली. आता अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं तर अडीच वर्षाच्या पूर्वी मागची अडीच वर्ष एक अभद्र आघाडी करून केवळ मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे काँग्रेसबरोबर गेले आणि शरद पवारांचे पाय चाटत का होईना, इतरांची काँग्रेसच्या काँग्रेसची विनवणी करून का होईना, स्व कुठून तरी मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. पदरात पाडून घेतल्यानंतर स्वतः ते घरी बसले, घरून ऑनलाईन सगळं काम करत होते. हे सगळ्यांना डाचत होतं, सगळ्यांना पटत नव्हतं. परवा दिवशी स्वतः या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की ही जी क्रांती त्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून झाली, ही कधीच अडीच वर्षापूर्वीच झाली असती, म्हणजे आज चार पाच वर्ष मिळाली असती. आणि ती झाली असती तर हे जी छोटी मोठी अजूनही अडीअडचणी आहेत झोळीतून, काही ठिकाणी खरी गोष्ट आहे ती मी मान्य करतो, काही ठिकाणी अजूनही झोळीतून पेशंट्सना घेऊन जावं लागतं, रुग्णाला रुग्णांना घेऊन जावं लागतं आहे आणि त्यांच्यावर हे करावं लागतं आहे, रस्त्यांचं काही प्रश्न बाकी आहेत, परंतु तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी जो वेळ पाहिजे तेवढा वेळ अजून महायुतीला मिळालेला नाही आहे. पण प तरी देखील आपण बघितलं, माझ्याकडे आत्ता shivsena मध्यवर्ती कार्यालयाकडून आलेलं संपूर्ण जी विकास कामं आम्ही केली त्याची संपूर्ण जंत्री माझ्याकडे पडलेली आहे. एवढं एवढी कामं झालेली आहेत, एवढी कामं विचाराधीन आहेत, एवढी कामं प्रगतीपथावर आहेत की ती जर पूर्ण झाली तर हा महाराष्ट्र निश्चित सुजलाम सुफलाम होईल. पुढची पाच वर्षे संपूर्ण भरपूर होतील आणि त्या कार त्या माध्यमातून हे सगळे प्रश्न, आदिवासी असो, आमच्या ग गरिबीत राहणारा माणूस असो, झोपडीत राहणारा माणूस असो, हे निश्चित इन्फ्रास्ट्रक्चर आणि टेक्नॉलॉजीच्या या जगामध्ये महाराष्ट्रामध्ये समृद्ध नागरिक म्हणून पुढे येतील.
रायगड जिल्हा जर बघितलं तर महाराष्ट्राला दिशा देतो आणि आपला महाराष्ट्र हा संपूर्ण देशाला दिशा देतो. रायगड जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहात म्हणून तुम्हाला आवर्जून हा प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं पूर्वी बंड झालं, उठाव झाला, रायगड जिल्ह्यातले तिन्ही आमदार त्या ठिकाणी बंडामध्ये होते आणि त्यांनी जी ठिणगी टाकली त्याचे महाराष्ट्रामध्ये लोण पसरलं, फोडाफोडीचं राजकारण होतं आहे. का झालं ते फोडाफोडीचं राजकारण आणि त्याचा फटका आता उद्धव ठाकरे सातत्यानं गद्दार गद्दार हा शिक्का त्यांच्या कपाळावर लागला असं म्हणतात. काय सांगाल नेमकं त्याची पार्श्वभूमी काय आणि रायगड जिल्ह्यातून ह्या उठावाची ठिणगी पडली? तिन्ही आमदार असतील शिवसेनेचे, भरत गोगावले असतील, महेंद्र थोरवे असतील किंवा महेंद्र दळवी असतील, यांनी उठाव केला, सभा घेतल्या आणि त्या ठिकाणी त्याचं चित्र लोण जे आहे ते महाराष्ट्रात पसरलं. काय सांगाल याबद्दल? या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना फटका बसेल shivsena शिंदे गटाच्या आमदारांना किंवा उमेदवारांना?
मुळात गद्दार गद्दार हा शब्दच मला मुळात मान्य नाही आहे. त्याला कारण तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीबरोबर तुम्ही एकत्र निवडणूक लढलात, भारतीय जनता पार्टीबरोबर समोर एक विचार घेऊन तुम्ही गेलात, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे सर्व तुम्ही देशाला सांगितलं, त्या महाराष्ट्राला सांगितलं आणि त्याच्यानंतर तुम्ही भारतीय जनता पार्टीची साथ सोडून तुम्ही काँग्रेसबरोबर गेलात, राष्ट्रवादीबरोबर गेलात. जे पुरोगामी विचारसरणीची मंडळी आहेत, ज्यांना हिंदू धर्म, राष्ट्रीयत्व, हिंदुत्व राष्ट्रीयत्व मान्य नाही, अशा मंडळींची तुम्ही सलोखा केलात आणि त्यांच्याकडून तुम्ही मुख्यमंत्रीपद हस्तगत केलं. मग गद्दार कोण?
गद्दार एकनाथ शिंदे साहेब की गद्दार उद्धव ठाकरे, हा पहिला विषय अतिशय संशोधन करण्याचा विषय आहे, तो शोधून काढण्याचा विषय आहे आणि त्याच्यातून खऱ्या अर्थानं खरी संकल्पना समोर येईल. आज निवडणुका लागलेल्या आहेत, महायुती लढती आहे, महाविकास आघाडी लढते आहे. महाविकास आघाडी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या वेळेला मी मला काँग्रेसबरोबर जावं लागेल, राष्ट्रवादीबरोबर जावं लागेल, तेव्हा shivsena बंद दुकान बंद करून टाकेन मी म्हणून, असं ज्याच्या ज्यांच्या वडिलांनी सांगितलं तोच माणूस आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर मुख्यमंत्रीपदासाठी जातो आहे. ही केवढं केवढं मोठी गद्दारी आहे ही. स्वतःच्या घरातल्या विचारांची गद्दारी केलेला माणूस तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली किंबहुना महायुतीच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून किती मोठी प्रगती दिसेल. shivsena पुन्हा एकदा ताकदीने उभी राहील. shivsena पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं shivsena म्हणून जो ख जो वज्र वाक्य आहे किंवा वज्र नाव नाव आहे ते खऱ्या अर्थानं तुम्हाला सिद्ध झाल्यासारखं दिसेल आणि ते सिद्ध केवळ एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच होईल.
एकेकाळी जर बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये लाल बावट्याची आणि राज्यात देखील एक प्रभाव होता. शेतकरी कामगार पक्ष ज्या पक्षाला पाठिंबा देईल त्याच्या सत्तेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असायचा. आज शेतकरी कामगार पक्षाची जी परिस्थिती झालेली आहे, अलिबागमध्ये असतील किंवा जयंत पाटील हे विधान परिषदेवर देखील पराभूत झाले. शेकापची एकही आमदार किंवा एकही जागा आज त्यांच्या ताब्यात नाही. ही परिस्थिती ज्या पद्धतीने झाली, आता पुन्हा एकदा जयंत पाटील रणांगणात उतरले, चार उमेदवार त्या ठिकाणी दिलेत, शेकाप पुन्हा एकदा उभारी घेईल.
अतिशय हास्यास्पद आहे सगळ्या गोष्टी. त्याला कारण असं आहे, मुळात शेतकरी कामगार पक्षांचं काय म्हणतात त्याला की जे के केलेलं असतं ते कधीतरी भविष्यामध्ये फेडावं लागतं किंवा ते त्याचे एको असतात, इकोज असतात, ते एको पुन्हा येतात, त्याचे नाद पुन्हा बाहेर येतात. यांनी सर्वसामान्य लोकांचा वापर केला, सर्वसामान्य लोकांना कर्जबाजारी केलं, बँकेच्या माध्यमातून स्वतःच्या तुंबड्या भरल्या, स्वतःचं मोठं राज्य उभं केलं, परंतु लोकांकडे लक्षच दिलं नाही. त्यामुळे लोक शेतकरी कामगार पक्षाच्या राजकारणाला कंटाळले. लोकांनी शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाला अतिशय मतलबी आणि स्वार्थी नेतृत्व म्हणून फेकून दिलं आणि त्या माध्यमात आज खऱ्या अर्थानं तुम्ही जर बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाला संपवणं आणि खऱ्या अर्थानं शेतकरी कामगार पक्ष काय आहे लोकांच्या समोर आणून दाखवणं, स सिद्ध करणं याचं काम केलं असेल तर त्या महेंद्रशेठ दळवी यांनी. महेंद्रशेठ दळवी यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलं की शेतकरी कामगार पक्ष आज त्या शेतकरी कामगार पक्षाच्या महेंद्र दळवींच्या माध्यमातून त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये अलिबाग मुरुडमध्ये शेतकरी कामगार पक्ष औषधालाही उरला नाही. आणि ही शेवटची तडफड असते, जसा मासा पाण्याच्या बाहेर काढला आणि मग जमिनीवर टाकले की तो तडफडतो, त्या पद्धतीने चार उमेदवार म्हणजे ही शेतकरी कामगार पक्षाची शेवटची तडफड आहे. याच्यानंतर शेतकरी कामगार पक्ष तुम्हाला औषधाला या महाराष्ट्रात दिसणार नाही.
राज्यात महायुतीचं, देशात देखील महायुतीचं सरकार आहे, मात्र रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी संघर्षाची ठिणगी पडलेली दिसते. अलिबाग मुरुड मतदारसंघात भाजपचे जे छोटम शेठ शेठ आहेत ते देखील त्या ठिकाणी उमेदवारीच्या निवडणूक रिंगणात आहेत, भले ते अपक्ष असतील. तशीच परिस्थिती कर्जत खालापूर मतदारसंघात आहे. महेंद्र थोरवेंना आव्हान उभं टाकलं आहे सुधाकर घारे आणि सुधाकर घारे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. याचा फटका जो आहे तो महायुतीच्या अधिकृत उमेदवारांना किंवा विद्यमान आमदारांना बसू शकतो. त्याचा फटका बसल्यानंतर महाविकास आघाडीची जागा निवडून येण्याची शक्यता आहे. कसं बघता ही सगळी गणितं?
बघा, महायुती जेव्हा करता आपण, तुम्ही तीन विचारांची तीन माणसं एकत्र ज्या वेळेला येता आणि सगळ्यांना न्याय द्यायचा प्रश्न ज्यावेळेला निर्माण होतो त्यावेळेला तुम्हाला हाही विचार करावा लागतो की कुठेतरी त्याग करावा लागतो, कुठेतरी जुळवून घ्यावं लागतं. आणि त्यावेळेला मग सुधाकर घारेंनी जर उभे राहिले असतील महेंद्र थोरवेंच्या माध्यमातून तर एक महायुतीची संकल्पना होती, ठरवलेलं होतं की बाबा जिथे सिटिंग आम आमदार आहेत, ज्या पक्षाचे सिटिंग आमदार आहेत त्यांना तिथे उमेदवारी द्यायची आहे. त्या पद्धतीने महेंद्र थोरवे यांना उमेदवारी मिळाली. तिकडे महेंद्र दळवी हे सिटिंग आमदार होते, लोकाभिमुख आमदार होते, लोकप्रिय आमदार होते, काम करणारे आमदार होते दोन्ही. त्यांना तिथल्या तिथली सीट त्यांना त्यांना उमेदवारी तिथे मिळाली आणि त्यांना तिथे लढायला सांगितलं. त्यामुळे शिस्तबद्ध जर हे उमेदवार असते, बाकी जे नेते मंडळी आहेत, सुधाकर घारे असेल, छोटम शेठ असेल, हे जर जर शिस्तबद्ध आणि पक्षाची जर बांधिलकी मानणारे असते तर त्यांनी हा मूर्खपणा केला नसता. त्यांनी एवढ्या खालच्या लेवलला ते गेले नसते आणि त्यांनी उमेदवारी केली नसती. कारण नसताना स्वतःची ताकद आजमावायचा प्रयत्न करून ते स्वतः या राजकारणातून बा बाहेर जाणार आहेत आणि बहिष्कृत होणार आहेत भविष्यामध्ये. अशा बऱ्याच ठिकाणी गोष्टी घडलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी पक्षाच्या माध्यमातून दिलेले नियम नियमावली पाळली नाही, किंबहुना पक्षाशी गद्दारी केली, पक्षाचा आदेश पाळला नाही, ते राजकारणातून कालबाह्य झालेले आपल्याला पाहायला मिळतील.
लाडकी बहीण योजना आहे ती किती प्रभावी ठरेल या निवडणुकीमध्ये, मताधिक्यामध्ये त्याचा कन्वर्ट होईल का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना एका बाजूला राबवली जाते, मात्र महागाई देखील गगनचुंब अशी भिडलेली आहे. महिलांची आर्थिक गणितं जी किचनची आहेत, स्वयंपाकघरातली, ती बिघडलेली आहेत. तो एका बाजूला रोष आहे, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाल्याचा एक आनंद आहे. महागाईवर कंट्रोल कशा पद्धतीनं होईल आणि हा रोष कसा कमी करता येईल? कारण का जे काही महागाईचं सत्र आहे ते सरकारवर सगळं त्याचं भांडं आहे ते फुटतं. काय सांगाल याबद्दल?
आज भारत देश हा फार मोठी महाशक्ती म्हणून उदयास येते आहे संपूर्ण जगामध्ये. असं असताना इन्फ्रास्ट्रक्चर टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आपण फार मोठी क्रांती करतो आहे, फार मोठी घोडदौड आपला देश करत असतो करतो आहे. या माध्यमातून बऱ्याच गोष्टी होत असताना छोटी मोठी महागाई ही गेली बऱ्याच वर्षापासून वाढत असते, होत असते. महायुतीच्या सरकारला महाराष्ट्रामध्ये केवळ आता अडीच वर्षे मिळालेली आहेत. ह्या दोन अडीच वर्षामध्ये एवढी कामं केली गेलेली आहेत, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की एवढी कामं केली गेलेली आहेत की ज्या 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 ज्याच्या माध्यमातून जीवन हे सुसह्य कसं होईल सर्वसामान्य माणसाला याचा प्रयत्न केला गेलेला आहे. माझी लाडकी बहीण योजना ही जी संकल्पना जी पुढे आली हिला अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेकडून मिळाला, विशेषतः महिला वर्गाकडून मिळाला. कारण महिलांच्या हातामध्ये पैसा नव्हता. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात असतील, गरीब रोज रोजंदारी करून काम करून रोजगार उपलब्ध कर उपलब्ध करून घेणारी मंडळी असतील, ह्यांना हातामध्ये पैसा मिळत नव्हता. तो पैसा कसा त्यांच्यापर्यंत पोहोचेल याच्या याची ही सुंदर संकल्पना जी मा मांडली गेली महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ती अतिशय यशस्वी ठरली. लोकांकडून त्याचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. भविष्यामध्ये या योजनेची रक्कम जी आहे ती वाढवण्याचा सरकारचं मानस आहे, तो देखील अंमलात आणला जाईल याची देखील तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि भविष्यामध्ये जेवढं सुसह्य सगळं करता येईल, मी तुम्हाला सांगितलं ते एवढंच नाही आहे, मग तुमच्या पाचशे जर बचत गट असतील तर बा पाचशे बचत गटांना जवळजवळ शंभर कोटी रुपये देण्याचा शासनाचा मानस आहे. तुमची या घरामध्ये मुलगी जन्माला आली तर ती त्या मुलीला गरिबा गरिबाकडे जर एखादी मुलगी जन्माला आली तर तिला एक लाख रुपये कसे मिळतील याच्यासाठी देखील योजना आहेत. मुलीचं शिक्षण, संपूर्ण शिक्षण दहावीपर्यंत किंवा बारावीपर्यंत नाही तर संपूर्ण शिक्षण, मग ती डॉक्टर हो, इंजिनियर हो, आणखीन कुठे जाओ, त्याच्यासाठी लागणारा सगळा निधी, सगळे अर्थसहाय्य हे मा शासनाच्या माध्यमातून केलं जाईल अशी ग्वाही देखील शासनाने दिली, तशी तरतूदही केली गेलेली आहे. आणखीन बऱ्याचशा गोष्टी पुढे येणार आहेत. आता सर्वच गोष्टी एकाच एकाच वेळेला सगळे पूर्ण होत नाहीत, परंतु अडीच वर्षाचाच काळ मिळालेला आहे, अजून एक पाच वर्षाचा काळ मिळू द्या, तुम्हाला निश्चितच या महाराष्ट्रामध्ये क्रांती झालेली दिसेल.
महायुती लाडक्या बहीण योजनेसाठी दीड हजार रुपये देते. खरगे साहेबांनी जो आता काँग्रेसचा राहुल गांधी यांच्या समक्ष जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्या जाहीरनामामध्ये त्यांनी तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं म्हटलंय, कसं बघता याकडे?
मी पण बघतोय जाहिरात टी व्हीवर तीन हजाराची तीन हजाराची जाहीर जाहिरात चालू आहे. माझा खरगे साहेबांना किंवा काँग्रेसवाल्यांना विनंती आहे की त्यांनी तीन हजाराचे चेक आता देऊन टाका. त्यांना जर खात्री आहे ना सत्ता येईल आणि त्यांची म्हणून महाविकास आघाडी सत्ता येईल त्यांना खात्री आहे ना, त्यांनी आत्ता तीन तीन हजाराचे चेक आत्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यात वाटप करावं आणि बघू दे, बघूया आम्ही त्यांना त्यांना किती विश्वास आहे तो. हे लोकांची दिशाभूल करायचे जुमले आहेत, बाकी काही नाही आहे, संपलेलं आहे सगळं.
एकूणच बघतोय की माझ्यासोबत शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई होते. रोखठोक भूमिका मांडण्यामध्ये त्यांचं ते प्रसिद्ध आहेत आणि एकूणच महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यामध्ये येईल आणि सर्व भिमुख लोकाभिमुख आणि विधायक अशी कामं मोठ्या प्रमाणावर होतील. केवळ अडीच वर्षाचा काळ या ठिकाणी मिळाला आहे, मात्र कोट्यावधीच्या विकास कामातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देशाला आणि राज्याला या ठिकाणी विकासात्मकदृष्ट्या अधिक प्रगतीपथावर नेण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्यातल्या सातच्या सात उमेदवार निवडून येतील. ज्यांनी अपक्ष बंडखोरी केलेली आहे त्यांचं देखील अस्तित्व त्या ठिकाणी भविष्याच्या काळामध्ये राहणार नाही असं देखील त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडताना स्पष्ट केलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.